सुरक्षा मंडळ अमरावती गार्ड परीक्षेचा निकाल का लागत नाही अमरावती जिल्हाधिकारी समोर बेरोजगार तरुणांचे बेमुदत चित्ता उपोषण सुरू आहे न्याय द्या त्यांना नोकरी द्या त्यांच्या जीवितास काही झाल्यास राज्य सरकार जबाबदार राहील दीपक केदार राष्ट्रीय अध्यक्ष ऑल इंडिया पॅन्थर सेना अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या चार दिवसापासून बहुजन तरुण उपोषण करत आहेत 2021 हजार दोन हजार एकवीस ला अमरावती सुरक्षा रक्षक मंडळाने गार्डची ची पाचशे जागांची परीक्षा घेतली होती जवळपास महाराष्ट्रातल्या अठरा हजार बहुजन उमेदवारांनी त्या ठिकाणी परीक्षा दिली सर्व चाचण्या दिल्या आणि त्यानंतर दोन हजार एकवीस पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत हे सर्व अठरा हजार जण मला नोकरी लागेल या असेनी त्या ठिकाणी वाट बघत आहेत आणि दोन वर्षात अंतिम यादी त्या परीक्षेचा निकालच जाहीर होत नाही हे उपोषण सुरू झालं ऑल इंडिया पॅन्थर या घटनेला वाचा फोडली शीतलताई गजबे यांच्या नेतृत्वात अनिकेत इंगळे या तरुणाच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू झालेलं आहे चार दिवसात उपोषणकर्त्यांची तब्येत खराब झाली बेमुदत चिता उपोषण म्हणून त्यांनी उपोषण सुरू केलंय काल त्यातल्या चार जणांना मंत्री सुरेश खाडे यांनी थेट सांगून दिलं की ह्या परीक्षेमध्ये घोटाळा झाला होता आणि दोन दिवसापूर्वी उपोषण सुरू झाल्यावर कळा कळतंय की आता नव्यानी परीक्षा घेणार आहे मग नव्यानी परीक्षा घेणार आहे तर त्या परीक्षेत कोणता घोटाळा झाला होता परीक्षा तर पारदर्शक झालेली आहे मग जाणीवपूर्वक घोटाळा कशामुळे झाला मग या घोटाळ्याची चौकशी होणार आहे की नाही याच्या सीबीआय ई ईडी बी लागणार आहे की नाही त्याची सखोल चौकशी करून कुणाला कारवाई होणार आहे की नाही अठरा हजार तरुणांचा वेळ वाया घालणे त्यांना आशेवर ठेवणे त्यांच्या डीडीच्या नावावरती करोड रुपये सरकारने गोळा करणे आणि आता दोन वर्षांनी एक लेटर काढून सांगणे की आम्ही नव्याने परीक्षा घेतोय हे किती मोठा या ठिकाणी बेरोजगारांशी केलेली थट्टा आहे असा मी या माध्यमातून प्रश्न विचारतो अमरावतीचे बच्चू कडू हे त्यावेळेस कामगार राज्यमंत्री होते त्यांनी अधिवेशनात या मुद्द्यावरती बोललं नाही हे दुर्दैव आहे दलित असलेले आमदार हे कामगार मंत्री सुरेश खाडे ते बेरोजगारांशी अशा प्रकारे एक वागणूक करतायत याचा असणारा आम्ही निषेध करतो आणि या चार उपोषणकर्त्यांचा या ठिकाणी तब्येतीला काही झाल्यास त्यांच्या आरोग्यास काही झाल्यास त्यांच्या जीवितास काही झाल्यास सर्वस्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्य सरकार कामगार आयुक्त विभाग कामगार मंत्री सर्व जबाबदार राहतील घोटाळा झाला एवढंच सांगायचं आणि परीक्षा रद्द करून मोकळं व्हायचं असं चालणार नाही परीक्षेत घोटाळा झाला तर कारवाई का होत नाही चौकशी का होत नाही या विद्यार्थ्यांकडून डीडीच्या नावाखाली घेतलेला पैसा कुणी खाल्ला त्या पैशाचं काय केलं याचं उत्तर दिलं पाहिजे नावाला परीक्षा घ्यायच्या पैशा उकळायचे आणि बेरोजगारांना देशोधडीला पाठवायचं हे थांबलं पाहिजे हे चार जण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अतिशय माशासारखे तडफडतायत आहेत चार दिवसापासून त्यांच्या पोटात कसलाही अन्नाचा कण नाहीये त्यांच्या जीवितास धोका आहे स्थानिकचे आमदार खासदार लोकप्रतिनिधी सुद्धा त्यांना भेटायला जात नाहीत एवढी निर्दयी व्यवस्था हो झालेली याचा आम्ही निषेध करतो आणि तात्काळ या मागण्या मान्य करतील अशी अपेक्षा बाळगतो लवकर जर मागण्या मान्य नाही झाल्या तर राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या माध्यमातून देतो चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा नोटिफिकेशन मिळवा